Shaniwarwadयामध्ये नमाज पठण केलं म्हणून खासदार कुलकर्णी भडकल्या, पण खासदारांना एवढं कळत नाही हा व्हिडिओ कधीचा आहे, सध्या काय सुरू आहे. दिवाळीसारखा मोठा सण, लोक आनंदात आहेत, उत्साहात आहेत, घराघरात उत्सवाचं वातावरण आहे आणि अशातच हिंदू मुस्लिम वाद लावायचा हे खासदारांना शोभतं का? खासदारांचं हे काम आहे का? पुण्यातल्या प्रश्नावर खासदार किती आक्रमक होतात. कुठं मेधाताईंनी खड्डे पडले म्हणून आंदोलन केलं किंवा कचरा साठला म्हणून आंदोलन केलं किंवा हे विकासाचं काम झालं पाहिजे, त्या विकासाच्या कामावर पैसा खर्च केला पाहिजे. खरं तर पुणे शहरातल्या सगळ्या संपूर्ण रस्त्याची बकाल अवस्था झाली. राज्य सरकार सपशेल अपयशी ठरतंय. पुण्यातल्या पुणेकरांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर कुठलाही लोकप्रतिनिधी चकार बोलायला तयार नाही किंवा जाणीवपूर्वक लोकांच्या गरजा बाजूला ठेवून, लोकांच्या अडचणी दुःख बाजूला ठेवून ह्यांना फक्त धार्मिक प्रसिद्धीसाठी जर तिथली ती काय मजार असेल किंवा जे काही मुस्लिमांचं धार्मिक तिथं असेल तीच काढून टाकायची, हा मुद्दा तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही कायदेशीर पद्धतीने लढा ना. Shaniwarwadयाचा इतिहास हा तुम्ही अगोदर काढा. मुळात Shaniwarwadaच तिथं होता का, त्याच्या अगोदर तिथं लाल माल होता हे पण शोधा. आणि जर Shaniwarwada परिसरामध्ये जर काहीच इतर धार्मिक समुदायाचं काहीच नव्हतं तर मग ती आली कुठून, त्याच्यावर भांडा. पण आता दिवाळीत कुठं लोकांमध्ये विनाकारण संतापाची लाट कशासाठी निर्माण करताय? म्हणजे मेधाताईंचं कसं आहे, एखाद्या शाळेच्या भिंतीला कुणीतरी हिरवा रंग लावला म्हणून ह्या उठल्या आणि निघाल्या भगवा रंग करायला. बरं, लावला किती भगवा रंग? 2-2.5 फूट बाय 2-2.5 फूट, त्यांनी अख्खी भिंत सुद्धा रंगवली नाही. म्हणजे यांना फक्त मी कशी धर्मासाठी कार्यतत्पर आहे हे दाखवायचं आहे. हरकत नाही, तुम्हाला शुभेच्छा सुद्धा आहेत, कारण धर्म टिकला पाहिजे आणि धर्मासाठी लोकांनी भांडलं पाहिजे. याच्यापैकी तुम्ही असाल, त्याच धर्माचे शेतकरी मराठवाड्यातून मेधाताई येतात, म्हणजे अंबाजोगाई पासून धाराशिव फार लांब नाही. ज्या पद्धतीची अतिवृष्टी झाली, शेतकरी उद्ध्वस्त झाला, तो हिंदू शेतकरी त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त झाले. आज दिवाळी करायला त्याच्या खिशात दमडी नाही. सरकारनं सुद्धा तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. का मेधाताईंनी तिथं मदत केली नाही, त्यांच्यासाठी भांडल्या नाहीत? आज गरज आहे हो लोकप्रतिनिधीची लोकांसाठी भांडण्याची, पुणेकरांसाठी भांडण्याची. कोथरूड पासून धनकवडी पर्यंत, कात्रज पर्यंत किंवा हडपसर पासून शिवाजीनगर पर्यंत, येरवड्यापासून हिंजवडीपर्यंत तुम्ही सगळे रस्ते तपासा. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हे कळायला मार्ग नाही. लोकांच्या पाठीचे मणके खिळखिळे झाले. मी वारंवार ही गोष्ट सांगतोय, तिथं लोकप्रतिनिधी काहीच करत नाहीत. दोन चार हिंदुत्ववादी कार्यकर्ते सोबत घ्यायचे, ते पहिल्यापासून स्टंट करण्यातच त्यांचं आयुष्य चाललं. आणि मग प्रसिद्धीसाठी ज्या लोकांनी तिथं नमाज पठण केलं त्यांना का महानगरपालिकेने अडवलं नाही? तिथं कर्मचारी असतात ना, पोलीस सुद्धा असतात तिथं आसपास. Shaniwarwada पुरातत्व विभाग किंवा ज्यांच्या कुणाच्या ताब्यात आहे त्यांच्या कर्मचारी तिथं असतात, काय झोपा काढतात का? का फक्त शनिवारवाड्यामध्ये पैसे वसूल करायला तो तिथला गेटला विभाग असतो, दुसरं त्यांची जबाबदारी नाही का? नमाज पठण केलं हे त्याही लोकांना कळत नाही का की आपण कुठं काय केलं पाहिजे? बर, आताच मुद्दा का उकरून काढायचा? याच्यामध्ये काहीतरी मोठं षडयंत्र आहे. मेधाताईंना काहीतरी मोठं पुण्यामध्ये घडवायचंय, मेधाताईंना धर्मरक्षणासाठी काहीतरी घडवून आणायचंय असं एकंदरीत दिसतंय, म्हणून हा वाद सुरू आहे. आणि त्याच्यावर त्यांनी 8 दिवसाचा अल्टिमेटम दिला. पण महानगरपालिका, पुरातत्व विभाग, पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार या सगळ्यांना एकत्रित करून तुम्हाला काय करायचं ते करा. तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही काहीही करू शकता. पण माझा मुद्दा त्याच्यापेक्षा वेगळा आहे आणि अजून काही गोष्टींवर मला प्रकाश टाकायचा आहे. म्हणून सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde, Santosh Shinde Official या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. जिवंत विचारांची अभ्यासू माणसं या समाजामध्ये आज सुद्धा आहेत, त्यांच्यापर्यंत हा मुद्दा गेला पाहिजे. आणि त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही याच्यावर बोललं पाहिजे, इतिहास समोर आला पाहिजे. खरा इतिहास जोपर्यंत समोर येणार नाही, इतिहासात हे अशी घुसखोरी करून वाद निर्माण केले जातात, त्याच्यावर प्रकाश टाकला गेला पाहिजे. मी चर्चा करतोय पुण्यातल्या शनिवारवाड्यातल्या, तिथं मुस्लिमांनी एक मजार किंवा काहीतरी धार्मिक स्थळ आहे जे झाडाच्या बुडाला त्यांनी हळूहळू त्याचा विस्तार वाढवतायत. ते कोण करतंय महानगरपालिकेला माहित नाही. तिथं रोज दिवा लावला जातोय, कोणाला माहित नाही. त्याची कोणीतरी देखभाल दुरुस्ती करतंय, कोणालाच माहित नाही. मग अचानक तिथं सेक्युरिटी असताना सुद्धा हे सगळं घडतंय.
आणि कुणाला जर काही माहित नसेल तर हा दादांत खोटेपणा नाही का? दुसरा मुद्दा, मेधाताई महाराष्ट्रातल्या प्रश्नावर तुम्ही बोला किंवा नका बोलू, पुण्यातल्या प्रश्नावर तर तुम्ही बोललं पाहिजे. आणि पुण्याचे प्रश्न तुम्हाला महत्वाचे वाटत नाहीत, तुम्हाला धार्मिक मुद्दे वाटतात. याच मेधाताई लाल महालमध्ये ज्यावेळेस जिजाऊ शिवरायांच्या शेजारी दादोजी कोंडदेवचा पुतळा होता, तो काढण्यासाठी आम्ही पुण्यात संघर्ष करायचो, त्यावेळेस दादूचा पुतळा काढू नका म्हणून ह्या आमच्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन करायच्या, प्रचंड त्यावेळेस वाद होत असायचा. मी ते सगळे एक शिवप्रेमी कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत पाहत आलोय. आणि त्या आंदोलनामध्ये दादूचा पुतळा काढल्यानंतर त्या ढसाढसा रडल्या होत्या. महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांनी त्यांचा विरोध त्या ठिकाणी दाखवला होता. मग त्यावेळेस तुम्हाला जर तिथं दादूची काळजी वाटत होती तर मग आता या प्रकरणामध्ये तुम्हाला शनिवार वाड्याची काळजी वाटते, परंतु तुम्हाला तिथं जे धार्मिक स्थळ आहे याला मान्यता कुणी दिली, एक सुरुवात कुणी केली? नेहमी काय असतं, कोणतरी कुठंतरी एखाद्या दगडाला शेंदूर फासतो आणि हळूहळू हळूहळू हळू त्याचं मग थोडा चौतारा होतो, मग मंदिर होतं, मग जागृत देवस्थान होतं आणि मग लोक पाया पडायला लागतात. हे सगळ्या धर्मात आहे, तसंच त्या शनिवार वाड्यात झालं असावं असं नाकारता येणार नाही. आणि त्या स्वतः सांगतात की इथं कुठला माणसाचं काय समाधी नाही, काहीच नाही, मग हे करण्यासाठी कुणी पाठबळ दिलं हे सुद्धा तपासून घेतलं पाहिजे. आणि ऐन सणासुदीच्या काळामध्ये हे प्रसिद्धीच्या सगळ्या कारनाम्यासाठी हे जर सुरू असेल तर हे दादांत खोटं आहे किंवा हे चुकीचं आहे. त्याचं कारण असं आहे, लोक आनंदात आहेत, लोक महागाई, बेरोजगारी किंवा बकाल पुण्याच्या अवस्थेने पहिलीच लोक हतबल झालेत. मेधाताईंनी पुणेकरांच्या प्रश्नावर आवाज उठवावा, तो प्रश्न उठवताना मेधाताई कधीच दिसत नाहीत. त्या जर पुण्याच्या प्रतिनिधी असतील, पुण्यातून दोन खासदार आहेत, एक मुरलीधर अण्णा मोहोळ आणि दुसऱ्या मेधाताई, एक लोकसभेवर आहेत, एक राज्यसभेवर आहेत, दोघंही एकाच भागातले आहेत. पण याच पुण्याची अवस्था काय? आज गल्लीबोळातल्या रस्त्यांनी प्रवास करू वाटत नाही. तुम्ही फक्त पुणेकरांना विचारा तुम्हाला काय पाहिजे आणि सध्या काय चाललंय. नक्कीच इतिहासामध्ये घुसखोरी कुणीच करू नये, इतिहासाचं विकृतीकरण कुणी करू नये, तरी सुद्धा जर कुणी याला उदात्तीकरणाचा जर बडावा देत असेल त्याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. पण प्रसिद्धीच्या ओघामध्ये मेधाताई पुणेकरांचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे का विसर करतात? मेधाताईंनी जर संधी दिली तर आम्ही पुणेकरांचे जे प्रश्न आहेत ते त्यांना द्यायला तयार आहे. त्या प्रश्नावर भांडा, त्या प्रश्नावर तमाम पुणेकर तुमच्या सोबत येतील. परंतु महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून इतर राज्यांमध्ये जे हिंदू मुस्लिम विरोध आणि एकमेकांच्या विरोधात सध्या जे काही कृत्य सुरू आहे तशीच भूमिका सध्या घेतली जाते आणि म्हणून धार्मिक विद्वेषाचं राजकारण सुरू होतंय. पण आमचा तर त्याच्या अगोदरचा मुद्दा आहे. मामा देशमुख सर जे मध्ययुगीन भारताचा इतिहासाचे लेखक आहेत आणि सगळ्यात महत्वाचं इतिहासाचे गाडे अभ्यासक आहेत, ते असं म्हणतात की Shaniwarwadaच हा खरा लाल महाल आहे. मग लाल महाल समोर तर असं काही नव्हतंच. आणि जर तो लाल महाल असेल तर इतिहासात मध्ये घुसा, अभ्यास करा, इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे, वाद मिटवा, वाद मिटले पाहिजेत, पण खरा इतिहास सुद्धा समोर आला पाहिजे आणि तो समोर येण्यासाठी मेधाताईंनी प्रयत्न करावेत, ना की धार्मिक वाद निर्माण करण्यासाठी. धार्मिक वाद हा राजकारणाची गरज आहे आणि कदाचित त्यांना ते राजकारण करायचं आहे, परंतु ज्यांनी कुणी चुकीची कृत्य केलेली आहेत त्यांनी सुद्धा टाळली पाहिजेत. विनाकारण धार्मिक वातावरण घाणेरडं करण्याचा दोन्ही बाजूने जर प्रयत्न होत असेल तर हा दुर्दैवी आहे असं मला वाटतं. आणि हे महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून होतंय हे नाकारता येणार नाही, परंतु हे दुर्दैवी आहे हे माझ्या स्पष्ट भाषेत सांगावं लागेल. बाकी जनता जनार्दन सुज्ञ आहे की कुठल्या गोष्टीला किती महत्व द्यायचं आणि किती द्यायचं नाही ते, आणि प्रशासनाने काय करायचं हे ते ठरवेल. धन्यवाद. जय शिवराय.